नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश शिंदे. मी STC रँकवर काम करतो आणि नगर टीममधनं काम करतो. माझे ग्रेट लीडर हसमुद्दीन सय्यद सर आणि डॉक्टर शैलेश शिरसाट सर यांच्या माध्यमातून मी काम करतो. आणि मी पुण्यामध्ये आपल्या नसरापूर या गावामध्ये हातवे या ठिकाणी खूप चांगला आपला किडनी स्टोनचा एक जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तर रिझल्ट आमचे पाहुणे माझे काका त्यांना खूप चांगला जबरदस्त रिझल्ट आला आहे. तर रिझल्ट काय आहे आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार. मंगेश शिवाजी राजगुरू, हातवे बुद्रुक, भोर तालुका.
मग त्रास किती दिवसापासून होता?
2012 सालापासून, 8-10 वर्षापासून मला हा त्रास होतोय. मी खूप काही औषधं वेगवेगळ्या प्रकारची घेतली, परंतु दुखायचं वगैरे थांबलं, परंतु खड्याच्या बाबतीत काय हालचाल झाली नाही. अचानक मला ह्या कुठल्या कंपनीचं नाव आहे तुमचं?
MI life time.
MI life टाईमचं मला औषधाची माहिती मिळाली बाहेरून. त्याच्यानंतर ह्या सरांशी आमची भेट झाली. मी ते औषध चालू केलं. ते चालू केल्याच्यानंतर त्यांनी सांगितलं होतं 3 महिन्यामध्ये तुम्हाला फरक पडेल, परंतु 10 दिवसातच माझा खडा पडला. 14 mmचा खडा होता.
पूर्णपणे आता तुम्हाला रिलीफ वाटतंय?
आता मला खूप बरं वाटतं, चांगलं वाटतं. आणि ज्यांना मूत स्टोनचा त्रास आहे, मी खूप काही लोकांना हे शेअर करणार आहे की तुम्ही हेच औषध चालू करा म्हणून.
आणि तो खडा तुम्ही पाहू शकता.
आणि हा खडा बघा असा आहे.
हा 14 mmचा खडा आहे. हे काकांचा पूर्णपणे रिलीफ झाला, फक्त 10 दिवसामध्ये झालेला आहे. हा रिझल्ट आहे. आणि प्रोडक्ट तुम्ही काय सांगाल? प्रोडक्ट खूप चांगले आहेत,
हे खूप चांगले आहेत,
सगळ्यांनी घ्यावे.
हे मधीसारखे गोड आहेत आणि हे गोळ्यासुद्धा खूप छान आहेत. त्यांनी काही त्रास होत नाही, काय नाही. भूक लागते, लघवीला साफ होते.
धन्यवाद काका, धन्यवाद.